नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टाच दुखी, heel pain याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. टाचदुखीचा त्रास जर तुम्हाला बऱ्याच दिवसापासून असेल किंवा नुकताच जरी टाचदुखीचा त्रास चालू झालेला असेल तर ह्या व्हिडिओमधली माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहे. टाचदुखी आपल्याला का होते? काही लोकांचे असे प्रश्नसुद्धा असतात की डॉक्टर, आम्हाला टाचदुखी बरेच दिवसापासून आहे आणि ही आमची टाच दुखी का बरी होत नाही आहे? टाचदुखीमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट, आयुर्वेदिक उपचार कशा पद्धतीने केले जाते? टाचदुखी नेमकी होते का? आयुर्वेदिक पद्धतीने त्याचं निदान कसं केलं जातं? घरगुती स्वरूपामध्ये आपण काय काय उपाय टाचदुखीसाठी करू शकतो? टाचदुखीमध्ये आपण आपला आहार कसा ठेवायला हवा? ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो टाचदुखीच्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ फारच महत्त्वाचा असा असणार आहे. आणि आजकाल आपण बघतोय की साधारणपणे 40 ते 55-60 या वयोगटामधल्या स्त्री पुरुष, जास्त करून महिलांना टाचदुखी भरपूर प्रमाणामध्ये होताना दिसते. आता बघा, आमच्याकडे एक रुग्ण आली होती टाचदुखीने ग्रस्त असे, साधारणपणे एक वर्षभरापासून टाचदुखी त्यांना होती. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा पद्धतीने त्यांचं चालणं होतं आणि दिवसभर ते ह्याच पद्धतीने चालायचे. बाहेर कुठे जायलासुद्धा त्या घाबरायच्या, कारण काय सगळेजण विचारायचे की तू बाबा अशी लंगडत का चालते आणि हे लंगडत चालते त्याचं काय तू उपचार कर, ट्रीटमेंट घे, बरोबर आहे. तर त्यामुळे त्या ज्या ह्या महिला आहेत की त्यांनी बाहेर जाणंसुद्धा, लोकांकडे जाणंसुद्धा कमी केलं होतं, कारण ह्यांना लंगडत चालावं लागायचं. आपल्याकडे आल्यानंतर मग आम्ही त्यांची ट्रीटमेंट केली टाचदुखीसाठी आणि त्यानंतर बघा आता ह्या पद्धतीने त्या चालतात, नॉर्मल चालतात, त्यांची टाचदुखी पूर्णपणे गायब झालेली आहे. आता काय चालताना त्रास वाटतोय तुम्हाला?
नाही, अजिबात.
नाही ना? व्यवस्थित चालू शकता ना?
हो.
आता ठीक आहे ना?
हो हो, ठीक आहे.
धन्यवाद. आता टाचदुखीमधून त्यांना पूर्णपणे आराम मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने बरेचसे पेशंट असतात की जे वेगवेगळे पेनकिलर घेतात, फिजिओथेरपी करतात, व्यायाम करतात, वेगवेगळे चप्पल शूज आहेत ते बदलले जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा काही वेळा टाचदुखी बरी होत नाही. तर अशा वेळी आयुर्वेदिक पद्धतीने आपण कसं जायला हवं, काय काय त्याचा विचार करायला हवा, जेणेकरून आपली टाचदुखी जी आहे ती हळूहळू पूर्ण बरी होऊ शकते, हे सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. पहिला भाग जो आहे की हे मुळात होतं का, टाचदुखी जी होते त्याचं कारण नेमकं काय असतं? ॲलोपॅथी सायन्सनुसार एक प्लांटर फेशियाटिस नावाचा एक आजार आहे. त्याच्यामध्ये आपल्या पायाच्या खाली एक पुठ्ठ्यासारखा एक फेशिया असतो, पदार्थ असतो, असा एक भाग असतो की आपण एखादा पुठ्ठा कसा असतो तसा लावला समजा, चिकटवला, त्या पद्धतीने तो एक फेशिया असतो.
आणि या प्लांटर फेशिया याला जेव्हा सूज येत राहते, वारंवार याला सूज येत राहते आणि त्यामुळे मग ही टाचदुखी जी आहे ती चालू होते. यामध्ये महत्त्वाचं लक्षण काय असतं पेशंटचं की सकाळी उठल्यानंतर जमिनीला पाय जो आहे तो टेकवता येत नाही किंवा काही तुम्ही बसलेले आहात आणि बसून थोडा वेळ बसलात, अर्धा पाऊण तास एक तास चेअरवर खुर्चीवर बसलेले आहात आणि जेव्हा तुम्ही उठायला जाता त्यावेळी थोडा वेळ लंगडत चालावं लागतं आणि नंतर मग हळूहळू वेदना जे आहेत ते एक 5-10 मिनटं चालल्यानंतर वेदना कमी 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 व्हायला लागतात. तर अशा पद्धतीने मुख्यत्वे करून याचं पेन जे आहे, दुखणं जे आहे ते असतं. ही टाचदुखी होते का? तर बघा कसं आहे की काही लोकांचं काम जे आहे ते उभं राहण्याचं असतं, जास्त वेळ त्यांना उभं राहावं लागतं किंवा काहींचं वजन जे आहे ते वाढलेलं असतं. आता सध्या सगळ्यांच्या घरामध्ये बघा फरशा आहेत, थंडगार फरशा असतात आणि यावरसुद्धा पाय आपण ठेवून राहत असतो दिवसभर आणि त्या थंडगार फरशीचा स्पर्श जो आहे त्यामुळे सुद्धा आपल्याला टाचदुखी जी आहे ती होऊ शकते. तसंच काही महिला ज्या आहेत त्या थंड थंड पाण्यामध्ये त्यांचं दिवसभर काम चालू असतं, तर या कारणामुळे सुद्धा टाचदुखी जी आहे ती व्हायला चालू होते. आयुर्वेदामध्ये त्याचं निदान जे आहे ते दोन पद्धतीने जनरली आम्ही करतो. एक तर तो संधिवात असतो त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणचं रक्त जे आहे ते दूषित झालेलं असतं. बघा, ज्या रुग्णांना संधिवात आहे ना त्या रुग्णांना टाचदुखीसोबत इतरही जॉईंट्स जे आहेत ते दुखत असतात. समजा वात वाढलेला असेल तर तो काय करतो, वात जो असतो ना तो आपल्या मोठ्या आतड्यांमध्ये वाढलेला असतो आणि तो वात जो आहे तो खालच्या दिशेने जेव्हा जातो त्यावेळी गुडघा आहे किंवा टाच आहे, कंबर आहे, ह्या गोष्टीसुद्धा त्यांच्या दुखत असतात. तसंच त्यांना पोट साफ न होणं, झोप रात्रीची व्यवस्थित न लागणं, पोटामध्ये गॅसेस होणं हे सुद्धा प्रॉब्लेम असतात. म्हणजे बघा मी काय म्हणतोय, टाचदुखी आहे आणि तुमच्या शरीरामध्ये वायू वाढलेला आहे तेव्हा नुसती टाचदुखीच नसते, तर टाचदुखीबरोबर पोट साफ न होणं, रात्रीची झोप न लागणं, बाकीचे इतर सांधेसुद्धा दुखणं, अशा प्रकारची सुद्धा लक्षणं जेव्हा असतात ना त्यावेळी आपल्या शरीरामध्ये वायू वाढलेला असतो. आपण काय करतो, त्या टाचेसाठीच ट्रीटमेंट घेतो, पण जो शरीरामध्ये वाढलेला वायू आहे त्याला मोकळं करणं किंवा त्याची ट्रीटमेंट करणं हे काही वेळा होत नाही आणि त्यामुळे टाचदुखी जी आहे ती बरेच दिवस चालू राहते. दुसरा एक भाग असतो की टाचदुखीमध्ये आम्ही त्याचं असं निदान करतो की त्या पेशंटला वातरक्त नावाचा, टाचेचा वातरक्त नावाचा एक आजार जो आहे तो झालेला असू शकतो. यामध्ये कसं असतं की ज्या महिला आहेत, रुग्ण आहेत किंवा पुरुष रुग्ण आहेत ते अधिक प्रमाणामध्ये तिखट खाणारे असतात. तिखट, जळजळीत किंवा नॉनव्हेज अधिक खाणारे असतात. तिखट मसालेदार पदार्थांचं सेवन जे आहे त्यांच्याकडून जास्त प्रमाणामध्ये होत असतं. तेव्हा अशावेळी टाचदुखीसोबत ॲसिडिटी, अपचन हे सुद्धा प्रॉब्लेम पेशंटना असतात.
टाचेच्या ठिकाणी जळजळ होते. ठीक आहे, जेव्हा पित्त आणि रक्त बिघडलेलं असतं त्यावेळी पेशंटला काय लक्षणं असतात की त्या ठिकाणी जळजळ होते, टाचेकडे जळजळ असणं, पोटामध्ये ॲसिडिटी असणं, पोटामध्ये जळजळ असणं, काही महिलांना थोडंसं पिरियड जे आहेत ते लवकर येतात आणि किंवा ब्लिडिंग पण जास्त होतं, तर हे कॉम्बिनेशन असतं आणि टाचदुखी असते. बघा मी काय म्हणतोय, म्हणजे टाचदुखी एकटंच भाग घेऊन नसते. ज्यावेळी ती लवकर बरी होत नाही ना त्यावेळी त्या टाचदुखीसोबत हे सगळे प्रॉब्लेमसुद्धा असतात. हां, त्याच्यामध्ये दोन कॅटेगरी आपण बघितल्या, एक म्हणजे काय वात वाढलेला असू शकतो किंवा एक म्हणजे रक्तदूषित झालेलं असू शकतं. रक्तदूषित झालेलं असेल तर काय काय लक्षणं असणार आहेत की त्या ठिकाणी जळजळ करेल टाचेच्या ठिकाणी, किंवा पेशंटला ॲसिडिटी वारंवार होत असणार आहे, पोटामध्ये जळजळ होणार, अन्नपचन व्यवस्थित होणार नाही, काही पण खाल्ल्यानंतर वरती येतं, आंबट पाणी वरती येतं, अशा प्रकारची लक्षणं असणार आहेत. तर हे असेल तर त्याप्रमाणे मित्रांनो आपल्याला ट्रीटमेंट त्याची देणं हे फार आवश्यक आहे. जोपर्यंत आपण त्या इतर भागालासुद्धा आपण अनुलक्षून ट्रीटमेंट करून घेत नाही ना तोपर्यंत आपली टाचदुखीसुद्धा बरी व्हायला थोडासा अडथळा जो आहे तो निर्माण होतो. आता टाचदुखीची आयुर्वेदिक ट्रीटमेंट कशी केली जाते बघा, आयुर्वेदिक ट्रीटमेंट करताना त्या ठिकाणी दोन महत्त्वाचे भाग येतात. एकतर आपण टाचेला त्या ठिकाणी ज्या गोष्टी करणार आहोत म्हणजे लोकल ट्रीटमेंट, ठीक आहे, टाचेच्या ठिकाणी लोकल ट्रीटमेंट आपण काय करणार आहोत तो एक भाग येतो, आणि पोटामध्ये आपण काय औषधं देणार आहोत तो एक भाग येतो. आता त्याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं गोष्ट आहे तर ते म्हणजे आम्ही अग्निकर्म करतो. टाचदुखी ज्यावेळी होते रुग्णाला त्यावेळी अग्निकर्म नावाची ट्रीटमेंट जी आहे ती केली जाते. बघा, ज्यावेळी वात वाढलेला असतो ना, वायू वाढलेला असतो आणि अशा महिला असतात की ज्या थंड पाण्यामध्ये जास्त वेळ काम करतात किंवा फरशीवर त्यांचं चालणं फिरणं झालेलं असतं, थोडंसं वजन जास्त असतं, ठीक आहे, अशा प्रकारच्या महिला असतात आणि ज्यांना टाचदुखीवर असं दाबल्यानंतर फार वेदना होत नाहीत पण सकाळी उठताना त्रास जास्त होतो, ठीक आहे, अशा प्रकारच्या पेशंटसाठी आपण अग्निकर्म नावाची एक ट्रीटमेंट करतो. अग्निकर्म अतिशय स्वस्त, सोपी आणि फटकन रिझल्ट देणारी अशी एक ट्रीटमेंट आहे. आयुर्वेदामधली अग्निकर्म ही अतिशय स्वस्त, साधी, सोपी आणि फटाफट रिझल्ट देणारी ट्रीटमेंट आहे. अग्निकर्म म्हणजे काय, त्या ठिकाणी शलाका असते, एक तांब्याची शलाका किंवा लोखंडाची शलाका म्हणजे सळई, ठीक आहे, शलाका म्हणजे सळई असते, ती सळई गॅसवर गरम करून, ठीक आहे, त्या ठिकाणी आपण शेक देतो, त्याला म्हणतात अग्निकर्म. तर अग्निकर्म ही ट्रीटमेंट केली जाते. त्यानंतर दुसरा भाग येतो तो म्हणजे रक्तमोक्षण. आता आपण दोन कॅटेगरी बघितल्या, एक वाताचा प्रॉब्लेम आणि एक पित्ताचा प्रॉब्लेम. जर पित्तामुळे असणारी टाचदुखी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तिकडलं खराब झालेलं रक्त, पित्त आणि रक्त हे दोघे एकमेकांचे भाऊ बहीण आहेत. पित्त ज्यावेळी बिघडतं त्यावेळी रक्त पण दूषित झालेलं असतं, मग त्यावेळी रक्त बाहेर काढून टाकणे यालाच रक्तमोक्षण असं म्हणतात. मग त्या ठिकाणी आपण जळू लावतो.
जळू नावाचा एक सिंपल किडा असतो, साधा किडा असतो आणि काही दुखत नाही, काही खुपत नाही, काही त्रास होत नाही. सिंपल वेमध्ये तो अगदी काही न त्रास होता तो जळू जो असतो तो तिथलं रक्त जे आहे ते खेचतो आणि रक्तदुष्टी कमी करतो. तिथलं रक्त खराब जे आहे ते खेचून घेतल्यामुळे त्या ठिकाणी जे रक्त जमल्यामुळे होणारी जी टाचदुखी आहे त्यामध्ये जळूच्या एका सिटिंगमध्येच पेशंटला 60 to 70% relief मिळतो. ठीक आहे, तर हे जलौकावचरण ह्याला आपण म्हणतो किंवा रक्तमोक्षण म्हणतो. काही वेळा काय होतं की त्या ठिकाणी जळू लागत नाही. जळू हा पण किडाच आहे ना, त्यामुळे त्याची मर्जी असते. कधी कधी पेशंटला लागतो, कधी कधी पेशंटला लागत नाही. मग अशा वेळी आपण त्या ठिकाणी कपिंग पण करतो. टाचेच्या वरच्या बाजूला असा कप लावून त्या ठिकाणचं रक्त जे आहे ते खेचून घेतलं जातं, याला म्हणतात रक्तमोक्षण. ठीक आहे, तर ह्या सगळ्या लोकल ट्रीटमेंट आहेत. बघा मी तुम्हाला सांगतोय, पुढे पण सांगतोय, आता सांगणार आहे. तर अग्निकर्म एक झालं, दुसरं म्हणजे रक्तमोक्षण झालं. त्यानंतर मग आपण पायाला वेगवेगळे लेपसुद्धा लावायला देतो पेशंटला. ठीक आहे, तुम्हीसुद्धा घरगुती स्वरूपामध्ये लेप लावू शकता. बघा, ज्या लोकांना टाच जी आहे ती सकाळी उठल्यावर जास्त प्रमाणामध्ये दुखते त्यांनी हळद, सुंठ आणि मीठ, ठीक आहे, समप्रमाणामध्ये घेऊ शकता तुम्ही. साधारणपणे हळद एक 50 ग्रॅम घ्या, सुंठ पावडर 50 ग्रॅम घ्या आणि मीठ थोडंसं कमी घ्या, 25 ग्रॅम घ्या. अशा स्वरूपामध्ये मिक्स करून त्याचा लेप जो आहे तो सुद्धा तुम्ही टाचेला जो आहे तो लावून ठेवू शकता. एक अर्धा पाऊण तास लेप ठेवायचा आणि नंतर काढून टाकायचा. तर हा लेपसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि आम्हीसुद्धा आमच्याकडे वेगवेगळे लेप असतात, जसं की कोटमचुकादी चूर्ण आहे, जटामयादी चूर्ण आहे, गृहधुमादी चूर्ण आहे, अशा प्रकारची वेगवेगळी चूर्ण आम्ही ठेवलेली आहेत दवाखान्यामध्ये. आणि हे चूर्ण जे आहेत ती आम्ही पेशंटना लावायला देतो, घरीच लावायला देतो. पेशंट घरी लावतात, अर्धा पाऊण तास बसून राहतात आणि नंतर मग तो लेप जो आहे तो काढून टाकतात. तर अशा पद्धतीने आपण लेप लावायला देतो. त्यानंतर पेशंटला काही आपण शेकसुद्धा द्यायला सांगतो. आता शेकमध्ये एक महत्त्वाचा शेक मी नेहमीच सांगतो, टाचदुखीमध्ये उपयोगी पडणार, तो म्हणजे विटेचा शेक. आपली जी लाल रंगाची वीट असते ना, ती वीट जी आहे ती गरम करायची. ठीक आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, तव्यावर ते गरम करायचे आणि गरम करून खाली ठेवून त्याने त्या विटेने शेक जो आहे तो सुद्धा तुम्ही टाचदुखीसाठी देऊ शकता. तसंच वाळूचा शेक जो आहे, समुद्रावरची वाळू जी आहे त्याची पोटली करून सुद्धा तुम्ही टाचदुखीसाठी त्याचासुद्धा शेक देऊ शकता. याचप्रमाणे तुम्ही ओवा, सुंठ आणि कापूर याची पुरचुंडी म्हणून, पोटली म्हणून त्याने सुद्धा तुम्ही शेक घेऊ शकता. म्हणजे काय करायचं, एक 50 ग्रॅम ओवा घ्यायचा, त्याची पावडर करायची, सुंठ पावडर मिळते मार्केटमध्ये, ती 50 ग्रॅम घ्यायची आणि एक 10 ग्रॅम, एक 2-3 चमचे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, तव्यावर गरम करायचं आणि मग त्याची एका सुती कपड्यामध्ये, कॉटनच्या कपड्यामध्ये पुरचुंडी भरून त्यानेसुद्धा तुम्ही टाच जी आहे ती एक 5 दिवस 10 दिवस अशा स्वरूपामध्ये सकाळ संध्याकाळ 15 ते 20 मिनटं तुम्ही शेक जो आहे तो घेऊ शकता. तर असे वेगवेगळे शेकसुद्धा तुम्ही घरातल्या घरात करू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती मी टाचदुखीच्या रुग्णांना सांगतो, ते म्हणजे परिषेक आणि अवगाह करायला सांगतो.
परिषेक आणि अवगाह ही सुद्धा एक फार चांगली ट्रीटमेंट आहे. त्याच्यामध्ये काय करायचं बघा की एरंडाची पानं बघा तुम्हाला आसपास उपलब्ध होतात. एरंडाचं झाड असतं आणि वात कमी करण्यासाठी एरंडाचं झाड हे नंबर 1 आहे. एरंडाचं झाड आणि निर्गुंडीचं झाड, निर्गुंडी एरंड, हे बघा तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, हे एरंडाचं झाड आहे, हे निर्गुंडीचं झाड आहे. तर याची पानं थोडीशी जमा करायची, आणायची, पाणी घ्यायचं एका टोपामध्ये, त्याच्यामध्ये टाकून त्याचा काढा बनवायचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पाय जो आहे तो एक अर्धा तास त्यामध्ये बुडवून ठेवायचा. याला म्हणतात अवगाह स्वेद. किंवा त्या पाण्याची काढ्याची धारसुद्धा तुम्ही तुमच्या टाचेवर धरू शकता, याला म्हणतात परिषेक स्वेद. ठीक आहे, तर अवगाह परिषेक म्हणजे पाण्यामध्ये टाच, काढ्यामध्ये टाच जी आहे ती तुम्ही बुडवून ठेवू शकता. ज्या लोकांची टाच बरेच दिवसापासून आहे, बरेच दिवस टाचदुखी आहे आणि पाय कडक झालेले आहेत, काही लोकं बघा की उभं राहतात भरपूर वेळ किंवा चालण्याचं जास्त काम असतं, अशा लोकांचे ना पाय ना एकदम कडक असतात, दगडासारखे कडक असतात. तर अशा लोकांना मी पाय तेलामध्ये बुडून ठेवायला सांगतो. ठीक आहे, एक अर्धा लिटर किंवा 1 लिटर तिळाचं तेल एका टोपामध्ये घेऊन थोडंसं गरम करायचं आणि अर्धा तास त्यामध्ये पाय जे आहेत ते बुडवून ठेवायचं. तेल हे आयुर्वेदामधलं वातासाठी सगळ्यात बेस्ट असं औषध आहे. तर तेलामध्ये पाय बुडवून ठेवणं यानेसुद्धा अनेक वेळा ज्यावेळी कसं आहे की टाचदुखीमध्ये सूज नसते जास्त प्रमाणामध्ये आणि बरेच दिवसांपासून असणारी टाचदुखी असते, अशावेळी तेलामध्ये पाय बुडवून ठेवल्यामुळे फायदा होतो. तुम्ही सुद्धा करू शकता. जे लोक अतिश्रम करणारे आहेत, जास्त वेळ उभे राहणारे आहेत आणि जर टाचदुखीचा त्रास आहे तर अशावेळी तुम्ही एक 10-12 दिवस तेलामध्ये पाय जो आहे तो बुडून ठेवू शकता आणि ते तेल जे आहे ते तुम्ही 10 दिवस सलग वापरूसुद्धा शकता. फक्त एक काळजी घ्या की तेलामध्ये पाय बुडवल्यानंतर पुन्हा पुढे चालताना काळजी घ्या, पडायला नको. ठीक आहे, कारण तेलामुळे काय होईल, पाय तुमचे सुळसुळीत होतील, घसरून पडण्याचे प्रॉब्लेम, म्हणजे एक टाचदुखी तर आहे आणखी दुसरा प्रॉब्लेम नवीन यायला नको. तर त्यासाठी पाय स्वच्छ पुसून धुवून त्यानंतरच चाला, चप्पल वापरा, म्हणजे तुमचं पाय घसरणार नाही, पडणार नाही. ही सुद्धा एक खबरदारी म्हणून तुम्हाला सांगून देतो. तर अशा स्वरूपामध्ये हे बाह्य उपक्रम आपण करतो, बरोबर आहे. अग्निकर्म, त्या ठिकाणी सळईने शेक देणं, जळू लावणं, कपिंग करणं, लेप लावणं, पाण्यामध्ये पाय बुडवणं, तेलामध्ये पाय बुडवणं, असे हे वेगवेगळे उपचार काही वेळा काही कंडिशन जराशी क्लिष्ट असते, मग आपल्याला बदलून बदलून गोष्टी ज्या आहेत त्या कराव्या लागतात, ह्याची सिक्वेन्स असते. तर ते सगळ्या गोष्ट कसं आहे आयुर्वेदिक डॉक्टर ठरवतात, आम्ही ठरवतो किंवा आयुर्वेदिक डॉक्टर तुमच्या आसपास असतील ते ठरवणार की आधी अग्निकर्म करायचा की आधी रक्तमोक्षण करायचं की लेप लावायला द्यायचं की काढाने शेक द्यायचा की तेलामध्ये पाय बुडवायचा. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिपेंड करतात तुमच्या कंडिशनप्रमाणे. पण घरगुती स्वरूपामध्ये एक 5-6 दिवस तुम्ही सध्या जर जास्त दिवसापासून टाचदुखी नसेल तर यातला एखादा उपाय करू शकता.
तसे बाह्य उपचार झाले तसे अभ्यंतर उपचार पण आपल्याकडे आहेत, म्हणजे औषधंसुद्धा आपण देतो. तर निदान होतं आधी की इथं संधिगत वात आहे की वातरक्त आहे. संधिगत वात असेल तर योगराज गुगुळ, सिंहनाद गुगुळ उपयोगी पडतं. वातरक्त असेल तर कैशोर गुगुळ, अमृतोत्तर कषाय उपयोगी पडतं. तर अशा प्रकारची बरीचशी औषधं आहेत की जी आपण पोटामध्ये पेशंटना देत असतो. तर हे झाले पोटामध्ये द्यायचा उपचार. तर अशा पद्धतीने आपण टाचदुखीवर चांगल्या पद्धतीने ती ट्रीटमेंट करून टाचदुखी चांगली कंट्रोलमध्ये पेशंटची घेऊन येतो. आता काही महत्त्वाच्या टिप्स पण तुम्हाला मी देतो. ज्या लोकांना टाचदुखी आहे ना त्यांनी ह्या गोष्टी लक्षात घेणं फार फार आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे अनेक जण भरपूर पाणी पिणारे असतात. सकाळी उठल्यावर भरपूर पाणी पितात किंवा रात्री झोपताना भरपूर पाणी पितात. तर पाणी जे आहे ते माफक प्रमाणामध्ये प्या असा माझा नेहमीच सल्ला सगळ्या टाचदुखीच्या पेशंटना असतो. ज्या लोकांना टाचदुखी आहे त्यांनी पाणी जे आहे ते जास्त पण नाही आणि कमी पण नाही, थोडं म्हणजे जेवढी तुमची तहान असेल तेवढ्या प्रमाणामध्येच पाणी जे आहे ते प्या. एक्स्ट्रा पाणी जे आहे पिणं, तहान लागलेली नाही आहे आणि पाणी पिताय तर हा भाग जो आहे तो तुम्हाला टाचदुखीमध्ये करायचा नाही आहे. ही एक गोष्ट लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये वायू वाढलेला आहे, मगाशी मी तुम्हाला लक्षणं सांगितली की पोटामध्ये पण गॅसेस आहेत, बाकीचे पण सांधे दुखत आहेत, रात्रीची झोप लागत नाही, अशा स्वरूपामध्ये असेल लक्षणं तर वायू वाढलेला असतो. तर अशावेळी तुम्हाला कडधान्य जी आहेत ती खाणं कमी करायला हवं, तिखट पदार्थ खाणं जे आहेत ते कमी करायला हवेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी मित्रांनो मी तुम्हाला सांगेन ती म्हणजे स्ट्रेस घेणं, ताण तणाव, चिंता करणं, ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला कमी करणं हे टाचदुखी बरी होण्याच्या दृष्टिकोनातून उपयोग गरजेचं आहे. तर हा एक भाग झाला. जर समजा रक्तदुष्टी असेल, ठीक आहे, रक्त खराब झाल्यामुळे तुम्हाला टाचदुखी होत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तिखट पदार्थ खाणं कमी ठेवायला हवं, मसालेदार पदार्थ खाणं, तळलेले पदार्थ खाणं, नॉनव्हेज अधिक प्रमाणामध्ये खाणं, ठीक आहे, ह्या गोष्टी. तसंच आंबट पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाणं, खारट पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाणं, ह्या गोष्टी जर तुमचं पित्तामुळे होणारी टाचदुखी असेल तर तुम्हाला त्या गोष्टीसुद्धा अवॉइड करणं हे फार फार आवश्यक आहे. पादत्राणांचा पण रोल महत्त्वाचा आहे. तुमची जी काही चप्पल आहे, शूज आहेत ते तुम्हाला उंच टाचेचे वापरायचे नाही आहेत टाचदुखी असेल तर, आणि चांगली नरम चप्पल तुम्हाला वापरायला हवी आणि पायाला व्यवस्थित रेस्ट मिळेल याच्याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष देणं आवश्यक आहे. अनेक जणांचं चालण्याचं, उभं राहण्याचं काम अधिक प्रमाणामध्ये असतं, तर त्या लोकांनीसुद्धा आपल्या पायाला रेस्ट कशी अधिक मिळेल या दृष्टिकोनातून विचार करून थोडा थोडा वेळ बसणंसुद्धा आवश्यक आहे टाचदुखीसाठी, कारण पायांना पण आराम दिला पाहिजे ना. त्याच ठिकाणी खालीच दुखतंय, खालीच सूज आलेली आहे आणि तोच भाग आपण जर जास्त वापरायला लागलो तर ती सूज तुमची कमी कशी होणार? तर त्यासाठी पायाला रेस्ट देणं हे सुद्धा टाचदुखी जर बरेच दिवसापासून असेल किंवा त्रास सध्या तुम्हाला देत असेल तर ते सुद्धा तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. व्यायामाचा सुद्धा रोल महत्त्वाचा आहे. टाचदुखीसाठी पायाचे व्यायाम करायला तुम्हाला हवेत. थोडंसं दुखणं तुमचं तीव्र स्वरूपामध्ये नसेल, म्हणजे फारच दुखत नाही आहे अशी जेव्हा कंडिशन असते, म्हणजे मीडियम स्वरूपामध्ये जेव्हा दुखणं असेल ना त्यावेळी व्यायाम करा. जास्त फारच दुखत असेल त्यावेळी व्यायाम करू नका, पायाला रेस्ट द्या. ज्यावेळी मीडियम स्वरूपामध्ये दुखणं आणि दुखणं ज्यावेळी 2-3 महिने जुनं होतं त्यानंतर मग तुम्ही टाचेचे व्यायाम जे आहेत, जसं की टाचेवर उभं राहणं, टाचेवर चालणं किंवा आपले जे पुढची बोटं आहेत त्याच्यावर उभं राहणं, परत खाली बसणं, अशा स्वरूपामध्ये व्यायाम, किंवा आपली जी लाटणी असते त्याच्यावरून पाय फिरवणं, बॉटलवरून पाय फिरवणं, पण पडू नका, लक्षात घ्या, हे सगळं करताना सपोर्ट घेऊनच करा, पडू नका. तर ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही नक्कीच करा. आणि बरेचसे व्यायामाचे प्रकार यूट्यूबवर उपलब्ध आहेत बघा. टाचदुखी व्यायाम किंवा heel pain व्यायाम असं जर तुम्ही टाईप केलात यूट्यूब सर्च बॉक्समध्ये तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मिळतील. त्यातला कुठलाही व्हिडिओ बघून तुम्ही ते व्यायाम जे आहेत ते एक 5-10 मिनटं रोज नियमितपणे करणंसुद्धा आवश्यक आहे. कारण त्यामुळे काय होतं की तिकडले जे मसल्स आहेत आजूबाजूचे त्यांना स्ट्रेंथनिंग मिळते, ताकद मिळते, शक्ती मिळते. तर हे सुद्धा तुम्हाला उपाय जे आहेत ते करायला हवेत. एक नारायण तेल मी सांगतो पेशंटना लावायला, टाचेला जर टाचदुखी असेल तर नारायण तेल आहे किंवा विषगर्भसारखं तेल आहे, ते सुद्धा तुम्ही टाचेला त्याची मालिश जी आहे ती करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने टाचेचा सर्वांगीण आपण विचार करून, त्याचा व्यवस्थित विचार करून त्याला चांगल्या पद्धतीने मित्रांनो, जरी साधा सोपा हा प्रॉब्लेम वाटला तरी थोडासा काही वेळा तो लवकर बरा न होणारा अशा स्वरूपामध्ये जातो. तर त्यावेळी या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर आपण ट्रीटमेंट घेतली तर टाचदुखीमध्ये अतिशय चांगला फायदा होताना दिसतो. तुम्ही जर मुंबईच्या आसपास राहत असाल, आमचा दवाखाना जो आहे तो मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी आहे. मुंबईच्या आसपास जर तुम्ही राहणारे असाल तर नक्कीच आमच्या दवाखान्याला भेट देऊ शकता, येऊ शकता आणि टाचदुखी संदर्भात जे काही उपचार आहेत ते करून घेऊ शकता. तसंच मित्रांनो, आपल्याला एक सांगावं असं वाटतं की सोमवारी आणि शुक्रवारी रात्री 9:45 वाजता आपले लाईव्ह सेशनसुद्धा नियमितपणे चालू असतात. सोमवारी आणि शुक्रवारी रात्री 9:45 वाजता लाईव्ह सेशन चालू असतात. तर हे सेशनसुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. तुमचे काही प्रश्न आहेत, काही शंका आहेत, ते लाईव्ह चॅटच्या माध्यमातून तुम्ही विचारून त्यांची उत्तरंसुद्धा माझ्याकडून प्रत्यक्ष त्याचवेळी घेऊसुद्धा शकता. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बेल आयकन दाबा, त्यामुळे काय होईल की ह्याचे लिंक्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, टाचदुखी संदर्भात जी काही माहिती तुम्हाला मी सांगितली ती तुम्हाला कशी वाटली मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. तुमचे जे काही नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहेत की ज्यांना टाचदुखीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच जरूर शेअर करा. मित्रांनो, आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण ऐकला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. पुढच्या वेळी एखादा नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईन, तोपर्यंत धन्यवाद.